नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आयटक'च्या कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, केल्या या 7 मुख्य मागण्या याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच 24,000 रुपये मानधन देण्याची मागणी व 28 जूनपासून मुंबईतील आझाद मैदानात आंदोलनाचा लढा व आयटक'च्या कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आयटक'च्या कर्मचाऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, केल्या या 7 मुख्य मागण्या. बघा, गेल्या अनेक महिन्यांपासून राज्यातील शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. 1,500 रुपये मानधन वाढीचेही आश्वासन पूर्ण झालेले नाही. त्यामुळे संघटनेच्या वतीने 28 जूनपासून मुंबईतील आझाद मैदानात आंदोलनाचा लढा उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये 24,000 रुपये मानधन देण्याची मागणी जिल्हा अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बघा, एकूणच या ठिकाणी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना विविध ज्या मागण्या आहेत ते शासन दरबारी अजूनही प्रलंबित आहेत. 1,500 रुपये मानधनवाढीचंही या ठिकाणी आश्वासन त्यांचं पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे संघटनेच्या वतीने येत्या 28 जूनपासून मुंबईतील आझाद मैदानात आंदोलनाचा लढा या ठिकाणी उभारण्याचा जो निर्णय आहे तो निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि या लढ्यामध्ये, या आंदोलनामध्ये त्यांच्या एका प्रमुख मागण्यांपैकी एक प्रमुख मागणी आहे ती म्हणजे 24,000 रुपये मानधन देण्याची मागणी जिल्हा अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बघा, याबाबत शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेच्या वतीने अर्थातच आयटक हे जिल्हाधिकारी तसेच प्राथमिक विभागाच्या शिक्षण अधिकारी यांना नुकतेच निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष ॲड नदीम पठाण, आयटक कौन्सिल सदस्या कविता उमाप, सचिव विठ्ठल सुळे, संघटक संदीप माने तसेच संजय पाटील, कॉ शिवाजीराव पवार, खंडाळा तालुकाध्यक्ष शैला जाधव तसेच इतर सदस्य यांनी उपस्थिती लावली होती. यामध्ये त्यांनी म्हटले आहे की राज्यातील शालेय पोषण आहार हे कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे शासन गांभीर्याने पाहत नाही, फक्त तोंडी आश्वासने दिली जातात. डिसेंबर 2023मध्ये नागपूर येथे राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलेले. त्यावेळी शालेय शिक्षण मंत्र्यांनी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 1,500 रुपये वाढ करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. मात्र त्या अनुषंगाने काहीही कार्यवाही झालेली नाही. तसेच इतर मागण्यांसाठीही आता दिनांक 28 जूनपासून मुंबईत आंदोलन करण्यात येणार आहे. मुंबईतील हे आंदोलन शासनाच्या या चुकीच्या धोरणामुळे होत असल्याचे संघटनेच्या पदाधिकाऱ्याकडून सांगण्यात आले आहे. बघा, या आहेत 7 मुख्य मागण्या. बघा, त्यांच्या प्रमुख मागण्या देखील कोणकोणत्या आहेत तेही या ठिकाणी पाहणं हे तितकंच गरजेचं आहे. पहिलं आहे मुख्य मागणीपैकी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना 24,000 रुपये मानधनवाढ देण्यात यावी. दुसरं आहे कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे. तिसरं आहे थकीत मानधन तात्काळ द्यावे. चौथं आहे शासकीय सेवेचा लाभ देण्यात यावा. पाचवं आहे शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे 12 महिन्यात वेतन देण्यात यावे. सहावं आहे योजनेचे खाजगीकरण करण्याचा डाव जो आहे तो रद्द करावा. आणि सातवं आहे पटसंख्या कमी झाल्यास शापोआच्या कर्मचाऱ्यांच्या मानधनात कपात करू नये. ह्या झाल्या त्यांच्या या मुख्य 7 प्रमुख मागण्या. या मागण्यांना अनुसरून दिनांक 28 जूनपासून मुंबईत आंदोलन करण्यात येणार आहे. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.